मस्साजोगचे सरपंच santosh deshmukhांच्या हत्येप्रकरणी फरार असलेला आरोपी वाल्मिक कराड काल दुपारी सीआयडीला शरण गेला. त्यानंतर त्याची चौकशी झाल्यानंतर रात्री उशिरा वाल्मिकला केजच्या कोर्टात हजर करण्यात आलं. त्यावेळी सरकारी वकील जे बी शिंदे यांनी वाल्मिक कराडला चौदा दिवसांची सीआयडी कोठडी देण्याचा जोरदार युक्तिवाद केला. तर वाल्मिक कराड सीआयडीला शरण आले आहेत, मग जामीन मिळायला हवा असा युक्तिवाद कराडचे वकील अशोक कवडे यांनी केला. दोन्ही बाजूचा युक्तिवाद ऐकल्यानंतर कोर्टानं वाल्मिक कराडला चौदा दिवसांची सीआयडी कोठडी दिली. त्यानंतर रात्री बारा वाजून दहा मिनिटांनी वाल्मिक कराड याला बीडकडे रवाना करण्यात आलं. कोर्टानं वाल्मिक कराडला चौदा दिवसांची सीआयडी कोठडी दिल्यानं वाल्मिक कराडचा पाय आणखीनच खोलात गेलाय. कोर्टात नेमकं घडलं तरी काय? सरकारी वकील आणि वाल्मिक कराड यांच्या वकिलांनी युक्तिवाद केला, त्याचं नेमकं पुढं काय झालं सविस्तर पाहूयात आजच्या या स्पेशल व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. आता सगळ्यात आधी बघूयात नेमकं काय घडलं. तर रात्री दहा वाजल्यानंतर केजच्या कोर्टात दोन्ही बाजूच्या वकिलांनी जोरदार युक्तिवाद केला. हा युक्तिवाद ऐकण्यासाठी कोर्टाच्या बाहेर कराड समर्थक आणि विरोधकांची तुफान गर्दी झाली होती. यावेळी सरकारी वकिलांनी युक्तिवाद केला की हत्येचा मुख्य आरोपी सुदर्शन घुले फरार आहे, त्यामुळं कराडची कोठडी महत्त्वाची आहे. वाल्मिक कराडच्या कोठडीशिवाय घुलेचा शोध घेणं कठीण आहे, कारण सुदर्शन घुले हा वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून काम करायचा. वाल्मिक कराडनं आणखीन काही गुन्हे करून दहशत पसरवली आहे. हत्या आणि खंडणीच्या गुन्ह्यात कराडचा सहभाग आहे का हे देखील तपासायचं आहे. मोबाईलवरचं संभाषण हे कराडचंच आहे का, santosh deshmukh हत्येत वाल्मिक कराडचा हात आहे का हे तपासायचं आहे. या संपूर्ण तपासासाठी कराडला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी द्या अशी मागणी सरकारी वकिलांनी केली. यानंतर वाल्मिक कराड याचे वकील अशोक कवडे यांनी युक्तिवाद करत कराड याची बाजू मांडण्याचा प्रयत्न केला. वाल्मिक कराडवर फक्त खंडणी प्रकरणाचा आरोप आहे असं देखील त्यांनी म्हटलं. वाल्मिक कराड हा गरीब सामाजिक कार्यकर्ता आहे. राजकीय द्वेषापोटी कराडांना या प्रकरणात जाणून बुजून अडकवलं जात आहे. आम्हाला राजकीय बळी केलं, जर त्यांच्यावर दोन कोटींच्या खंडणीचा आरोप असेल तर त्यातील किती पैसे दिले हे सांगा, असं वाल्मिक कराड यांच्या वकिलांनी म्हटलं. तीनशे आठ हे कलम चुकीच्या पद्धतीने लावलं जात आहे. त्यातच वाल्मिक कराड हे स्वतःहून पोलिसांना शरण आलेत, त्यामुळं त्यांना जामीन द्यावा, चौदा दिवसांच्या सीआयडी कोठडीची गरज नाहीये असा युक्तिवाद वकील अशोक कवडे यांनी देखील केला. दोन्ही बाजूंनी सुनावणी पार पडल्यानंतर या प्रकरणाचं गांभीर्य लक्षात घेऊन न्यायाधीश पावसकर यांनी वाल्मिक कराडला चौदा दिवसांची सीआयडी कोठडी सुनावली. त्यानंतर रात्री बारा वाजून दहा मिनिटांनी वाल्मिक कराड याला बीडकडे रवाना करण्यात आलं. वाल्मिक कराड याला चौदा दिवसांची सीआयडी कोठडी सुनावल्यानं त्याच्या अडचणीत वाढ झाली आहे. आता या संपूर्ण हत्या प्रकरणात आणखीन कोणकोणती माहिती मिळवण्यात पोलिसांना यश येतं हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरेल. बाकी एक गोष्ट नक्की, santosh deshmukh हत्या प्रकरणात वाल्मिक कराड याचा पाय आणखीनच खोलात गेलाय.
बाकी केजच्या न्यायालयात सुनावणी होण्यापूर्वीच अनेक मोठ्या घडामोडी घडल्या. सीआयडी पथक आणि बीड पोलीस आरोपी वाल्मिक कराडला घेऊन केजमध्ये दाखल होण्यापूर्वीच केजच्या कोर्टाबाहेर मोठी गर्दी जमलेली होती. वाल्मिक कराडच्या समर्थकांनी आणि त्याच्या विरोधकांनी केज कोर्टाबाहेर मोठी गर्दी केलेली बघायला मिळाली. विशेष म्हणजे केज कोर्ट परिसरात त्याआधी वाल्मिक कराडच्या समर्थकांनी कोर्ट परिसरातील वाहनं बाहेर काढण्यावरून कोर्ट कर्मचाऱ्यांना दमदाटी केल्याचा प्रकारही समोर आला होता. गर्दीला पांगवण्यासाठी आणि परिस्थितीवर नियंत्रण मिळवण्यासाठी पोलिसांकडून त्या ठिकाणी सौम्य लाठीचार्ज करण्यात आला होता. आता वाल्मिक कराड याला चौदा दिवसांची सीआयडी कोठडी सुनावल्यानंतर कराड समर्थक आणखीनच आक्रमक होण्याची चिन्ह दिसत आहेत. वाल्मिक कराड याच्यावर जरी आरोप होत असले तरी त्यामागं धनंजय मुंडेंना घेरण्याचा विरोधकांचा डाव दिसतोय. कारण वाल्मिक कराड हे धनंजय मुंडे यांचे राईट हँड आहेत. वाल्मिक कराड यांचा आका धनंजय मुंडेच आहे का असं अप्रत्यक्ष बोललं जात आहे. अंजली दमानिया, सुरेश धस, जितेंद्र आव्हाड, संदीप क्षीरसागर यांनी अक्षरशः रान उठवलं. पोलिसांनी वाल्मिक कराड याच्या निकटवर्तीयांच्या चौकशा सुरू केल्या. वाल्मिक कराड आणि अन्य आरोपींची बँक खाती पोलिसांनी गोठवली. अखेर वाल्मिक कराडला सरेंडर व्हावंच लागलं. पण यामागे सुद्धा आणखीन काही राजकारण आहे का यावरून देखील शंका घेण्यात आली. बाकी तुम्हाला काय वाटतं? वाल्मिक कराड हा सरपंच santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणात थेट सहभागी असेल का? या संपूर्ण प्रकरणाचे धागेदोरे वाल्मिक कराडपर्यंत पोहोचतील का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन आणि राजकीय व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.